शेत जमिनीचा सातबारा आणि भूमी अभिलेख गट नकाशा यामध्ये तफावत आहे. मोजणी कशाच्या आधारे करतात? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. शेतजमिनींना एकत्रीकरण योजनेच्या अगोदर सर्वे नंबर होते. एकत्रीकरण योजना म्हणजेच गटबांधणी योजना राबवल्यानंतर सर्वे नंबरचे गट नंबरमध्ये रूपांतर करण्यात आले. सर्वे नंबरचे गट नंबरमध्ये रूपांतर करीत असताना काही ठिकाणी अनेक तुकड्यांना एकत्रित करून सर्वे नंबरचा एक गट करण्यात आला, तर काही गटांच्या बाबतीमध्ये क्षेत्रामध्ये फेरबदल झालेले आहेत. मूळ सर्वे नंबरचे क्षेत्र जेवढे आहे त्या क्षेत्रामध्ये कोणतेही क्षेत्र एकत्रीकरण योजनेमध्ये वाढ न करता गटाच्या क्षेत्रामध्ये वाढ झालेली आहे. जेव्हा सातबाराचा उतारा व भूमी अभिलेख गट नकाशा यांच्यामध्ये तफावत असते त्यावेळी बऱ्याच वेळा मोजणी अधिकारी हे मोजणी प्रकरण फेटाळतात. गटाचे क्षेत्र व गट नकाशा यामध्ये तफावत आहे असा शेरा मारतात. आपल्याला मिळकतीचे नेमके क्षेत्र किती आहे किंवा किती होते हे शोधण्यासाठी आपल्याला त्या मिळकतीचे मूळ सर्वे नंबरचे उतारे काढावे लागतील. त्या सर्वे नंबरला कोणता गट नंबर देण्यात आलेला आहे ते पाहावे लागेल. स्कीमचे उतारे, गटबांधणी उतारे पाहिले असता कोणते सर्वे नंबरचा कोणता गट नंबर झाला हे दिसून येते. त्यावरून पूर्वी त्या सर्वे नंबरला किती क्षेत्र होते हे पाहावे व सध्या गट नंबरला किती क्षेत्र आहे याची खात्री करावी. जर उदाहरणार्थ सर्वे नंबर 1 या सर्वे नंबरला 1 हेक्टर क्षेत्र असेल, पुढेच त्याचे गट नंबरमध्ये रूपांतर होत असताना त्या सर्वे नंबरचा जो गट नंबर झालेला आहे त्याचे क्षेत्र 1 हेक्टरपेक्षा जास्त झालेले असेल तर ते क्षेत्र वाढले कसे, कोणाच्या आदेशाने वाढले हे पाहावे लागेल. जर असा कोणता आदेश नसेल तर वाढलेल्या क्षेत्रावर मालकी क्लेम करता येत नाही. आपल्याला सर्वे नंबरच्या उतार्यावर क्षेत्र जास्त होते, परंतु एकत्रीकरण योजनेमध्ये चूक होऊन तो गट नंबर झालेला आहे, त्याला कमी क्षेत्र लागलेले असेल, आपल्या एकत्रीकरण योजनेबद्दल तक्रार असेल तर उपसंचालक यांच्याकडे आपण त्यांच्याविरुद्ध दाद मागू शकतो. त्यासाठी विलंबाची कारणे द्यावी लागतात. सातबाराचा उतारा हा केवळ मोजणी अधिकारी मिळकतीवरील धारकांनी नावे, गट नंबर व क्षेत्र किती आहे हे पाहण्यासाठी घेतात, परंतु शेत जमिनीची मोजणी सिटी सर्वे ऑफिसला असलेल्या त्या गटाच्या मूळ नकाशाप्रमाणे व सर्वे रेकॉर्ड प्रमाणे होते. उदाहरणार्थ सिटी सर्वेला गट नंबर 1 हा रेकॉर्ड आहे व गट नंबर 1 चे पोट हिस्से होऊन अनेक सातबारे उतारे तयार झालेले आहेत. तरी मोजणीसाठी अर्ज दिल्यानंतर आधी मूळ गटाचीच मोजणी केली जाते, त्यानंतर अर्ज दिल्यानंतर पोट हिश्श्याची मोजणी केली जाते. सातबाऱ्याच्या उतार्यावर क्षेत्र जास्त असेल व सिटी सर्वेच्या रेकॉर्डला जर त्याच गटाचे क्षेत्र कमी असेल तर सिटी सर्वे अधिकारी हे सातबाऱ्याप्रमाणे क्षेत्र मोजून देत नाहीत, कारण सातबाऱ्याच्या उतार्यावर क्षेत्र जास्तीचे लागलेले असू शकते. ते अधिकारी हे त्यांच्याकडे असलेले गट नकाशाप्रमाणे क्षेत्र मोजून देतात. आणि आपले जर असे म्हणणे असेल की गटाच्या उतार्यावर दर्शवण्यात आलेले क्षेत्र बरोबर आहे व त्याबाबतची आपल्याकडे सर्व जुनी कागदपत्रे उपलब्ध असतील आणि सिटी सर्वेचे रेकॉर्ड चुकीचे झालेले असेल तर ते दुरुस्त करून घ्यावे लागते. त्यासाठी सिटी सर्वेच्या अधिकारी यांच्याकडे रितसर अर्ज देऊन सर्व कागदपत्रे दाखल करून त्यांच्याकडील रेकॉर्ड दुरुस्त करून मागता येते. अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.